ramtekloksabhamatdarsanghaतील प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज 14 एप्रिल निमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण विनम्र अभिवादन करीत आहोत. त्याचप्रमाणे ramtekloksabhamatdarsanghaतील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना आणि देशातील तमाम भारतीय नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. बांधवांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या निमित्तानं आपण बाबासाहेबांचा स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय हा नारा, हा संदेश आपण सर्वदूर पसरविला पाहिजे. त्याचप्रमाणे शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा हा संदेश देखील आपण प्रकर्षाने पाळला पाहिजे. खास करून आज तमाम बौद्ध बांधवांना, आंबेडकरी समाजाला, दलित समाजाला, बहुजन समाजाला मी आग्रहाची विनंती करू इच्छितो की आजच्या दिवशी आपण हा सण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस एखाद्या सणासारखा आपण साजरा केला पाहिजे. हा सण आपण साजरा करताना आपल्या घरी काही गोडधोड जेवण केले पाहिजे, ज्यामध्ये खीरपुरीचं जेवण असेल, गोड पदार्थाचं जेवण असेल. आणि हे करत असतानाच ग्रामीण भागामध्ये अशी विनंती आहे की ग्रामीण भागातील डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाला तमाम गावातील सर्व लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना आमंत्रित करून त्यांना गाव जेवण दिलं पाहिजे. शक्य असेल तर द्या, शक्य नसल्यास वर्गणी करून द्या, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी हे गाव जेवण, विशेष करून गोड जेवण आपण दिलं पाहिजे, अशी आग्रहाची विनंती तमाम आंबेडकरवादी बौद्ध समाजाला मी करीत आहे. ही सूचना आमचे आदरणीय बाळासाहेब उर्फ ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने देखील आणि वंचित बहुजन आघाडीच्या तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने देखील मी आपणा सर्वांना करीत आहे. पुन्हा एकदा विनंती करतो आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय maharashtra.